इगतपुरीमध्ये लाडकी बहीण योजनेनिमित्त घोटीमध्ये गर्दी पाहायला मिळाली. स्टेट बँकेच्या आवारामध्ये रात्रीच्या 11:30 वाजेपासून KYC आणि फॉर्म भरण्यासाठी आलेल्या महिलांची गर्दी पाहायला मिळाली. लाडकी बहीण योजनेची KYC आणि फॉर्म भरण्यासाठी आलेल्या महिलांनी एकच गर्दी केली होती. सकाळपासून येऊनही नंबर न लागल्यानं महिलांनी बँकेच्या आवारातच रात्री मुक्काम करण्याचं ठरवलं. लांब गावी पाड्यांमधून आलेल्या महिलांनी रोज ये जा करून भाडं परवडत नसल्याचं सांगितलं आणि तिथेच मुक्काम केला. सकाळी बँक उघडल्यावर लवकर नंबर लागेल या आशेनं बँकेच्या आवारातच मुक्काम करण्याचं ठरवलं आणि 4-5 दिवसांपासून रोज येऊन परत जावं लागत असल्यानं हा निर्णय या महिलांनी घेतला.
आमचे ना फॉर्म भरेल नाही ना, फॉर्मसाठी आहे ना आमचे दोन दोन दिवस झाले आम्ही इथं थांबेले. गाड्यांची सोय नाही आहे, जोडी नाही, एकटीच आहे मी तर एकटीच आहे, मला जोडी नाही. टाइम झाल्यावर गाड्यांची सोय नाही म्हणून खाण्यापिण्याची सोय नाही. आम्ही कालच्या धरून उपवासच आहे, इथं पाववडा खाल्ला त्याच्यावरच आहे. नाही नाही, इथं आम्ही आता पाववडे घेतले आणि इथं आताच तेवढे
दिलं ना बियाळ
त्याचं सांगा ना,
आज दिले, आज दिले,
बियाळ
ज्यांना दिलं त्याचं सांगा का बा, त्यांना
आज दिले,
केळी दिले, भेळ
दिलं
हा दिले,
दिली.
खायला आम्हाला.
आज दिले.
आडवळे सरांनी दिलं आम्हाला जेवण इकडं. हा, आम्ही पहाटे 5 वाजेपासून आहे.
बरं.
आज पहाटे 5 वाजेपासून आहे.
आज 5.
अच्छा, म्हणजे कालचेच पहाटे 5 वाजेपासून.
हा.
बरं.
Vedhnews साठी प्रतिनिधी सतीश पुरोहित, इगतपुरी.